कराड उपप्रादेशिक परिवहन कार्यालय व रणजित नाना पाटील मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने मॅरेथॉन संपन्न. रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत रस्ता सुरक्षेबाबत जनजागृती व्हावी या हेतूने रस्ता सुरक्षा मॅरेथॉन संपन्न झाली. कराड उपप्रादेशिक परिवहन कार्यालय आणि रणजित नाना पाटील मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने या मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. या मॅरेथॉनमध्ये जवळपास 3000 स्पर्धक सहभागी झाले होते. कराड येथील लिबर्टी मजदूर मंडळ येथून मान्यवरांच्या उपस्थितीत मॅरेथॉनची सुरुवात झाली. दत्त चौक, चावडी चौक, कृष्णा नाका येथून मार्गस्थ होऊन लिबर्टी मजदूर मंडळ येथे सांगता झाली. मॅरेथॉनमध्ये सहभागी स्पर्धकांना मेडल देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे, सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन श्रीमती विंदा गुरावे, मोटार वाहन निरीक्षक चैतन्य कनसे व रणजित नाना पाटील, कराड उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे अधिकारी व कर्मचारी, रणजित पाटील नाना मित्र परिवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. लोकहित न्यूजसाठी सरफराज मुल्ला, कराड.
सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी, कराड. रस्ता सुरक्षा अभियान या अंतर्गत उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कराड व रणजितदादा मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने आज रस्ता सुरक्षेच्या मेसेज घेऊन मॅरेथॉन आयोजित केलेली होती. त्यानिमित्ताने कराडकरांनी अतिशय उत्तम असा प्रतिसाद दिलेला आहे आणि हा प्रतिसाद इतका सुंदर होता की अगदी छोट्या मुलापासून तर प्रौढांपर्यंत यात सहभागी होते आणि हा मेसेज सर्वत्र कराडकरां थ्रू पूर्ण देशात जाईल आणि कराड पॅटर्न एक वेगळ्या अनुषंगाने प्रसिद्ध होईल असं मी आशा बाळगते आणि जनजागृतीसाठी, रस्ता सुरक्षेसाठी हा मेसेज खूप सुंदर असेल आणि धन्यवाद.
रस्ता सुरक्षा अभियान 2025 या शासनानं दिलेल्या निर्देशानुसार वेगवेगळ्या प्रबोधनात्मक गोष्टींद्वारे समाजमन जागृत करणं आणि समाजाला वाहन वापरण्याच्या संदर्भानं एक शिस्त लावणं, या अनुषंगानं आजची ही मॅरेथॉन कराड उपप्रादेशिक परिवहन कार्यालय व रणजित नाना मित्रपरिवार कराड यांच्या माध्यमातून घेतलेली आहे. कराडकरांनी जो ह्या मॅरेथॉनसाठी प्रतिसाद दिलेला आहे, हा अभूतपूर्व असा प्रतिसाद आहे. अतिशय कमी वेळाच्या नोटीसमध्ये कराडकरांनी मोठा सहभाग नोंदवलेला आहे आणि कराडकरांच्या या स्पर्धात्मक उपक्रमामध्ये सहभागाबद्दल आम्ही केवळ स्पर्धक म्हणून नाही, तर ते सुरक्षा दूत या नात्यानं आम्ही त्यांच्याकडे बघतोय. ते स्वतः सजग होतीलच आणि त्याबरोबर समाजालाही सजग करतील, अशा स्वरूपाचा मी इथं आशावाद व्यक्त करतो.